नोव्हेंबर थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिराव फुले यांची पुण्यतिथी आहे. या निमित्तानं सर्व समाज बांधवांच्या वतीने अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद तसेच महात्मा फुले जयंती उत्सव समितीच्या वतीने मी थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिराव फुले यांना विनम्र अभिवादन करतो. बंधूंनो, मागील अनेक वर्षापासून आपण महात्मा फुले यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी येत असतो आणि या ठिकाणी पुसद शहरामध्ये अतिशय मोक्याच्या ठिकाणी असलेला हा महात्मा फुले यांचा पूर्णाकृती पुत पुतळा अनेक वर्षापासून या ठिकाणी स्थापित केलेला आहे. दोन हजार नऊपासून तो पुतळा उभा करताना सुद्धा जनतेला लढा द्यावा लागला होता आणि आता या पुतळ्याच्या समोर अनेक वेळा फळांचे गाडे लागतात, भाजीपाल्यांचे गाडे लागतात, दुकाने लागतात, बॅनर लावले जातात. या संदर्भात सुद्धा बरेच वेळा लढा द्यावा लागतो. या निमित्तानं मला पुसदच्या स्थानिक सर्व नेत्यांना, सर्व पक्षाच्या नेत्यांना विनंती करायची आहे की आपले जे कार्यकर्ते या ठिकाणी वारंवार फळांचे गाडे लावतात, दुकान लावतात किंवा या ठिकाणी जे बॅनर लावले जाते, हे सर्व प्रकार बंद व्हावेत. त्याचबरोबर नगर परिषदेने आणि स्थानिक सर्व नेत्यांना विनंती आहे की महात्मा फुले यांच्या पुतळ्याच्या सुशोभीकरणासाठी मागील काळामध्ये फंड उपलब्ध झाला होता, परंतु तो नंतर रद्द झाला. तो फंड पुन्हा उपलब्ध व्हावा आणि महात्मा फुलेंच्या पुतळ्याचं सुशोभीकरण व्हावं ही आमची सर्व नागरिकांच्या वतीने स्थानिक सर्व पक्षांच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना सर्वांना विनंती आहे. नगरपालिकेने या ठिकाणी सर्व भौतिक सुविधा उपलब्ध करून द्याव्यात. हे एक असं ठिकाण आहे शहरामधील अतिशय मोक्याचं ठिकाण आहे, महत्त्वाचं ठिकाण आहे आणि या ठिकाणी जर ह्या सुविधा उपलब्ध झाल्यात तर सर्व नागरिकांना याची चांगली मदत होईल आणि शहराच्या एक सौंदर्यात चांगली भर पडेल. आपण आपल्या समाजाचे आदर्श पुरुष म्हणून ज्यांना महान या महापुरुषांना मानतो त्यांच्याप्रती आपलं हे कर्तव्य आहे. हे करणं हे सर्वांचं कर्तव्य आहे. त्यामुळे हे सर्व कर्तव्य स्थानिक नेते मंडळी, सर्व कार्यकर्त्यांनी पार पाडावं अशी पुनश्च एकदा विनंती करतो. धन्यवाद.